सुमन नागराजच्या मागावर आहे हे नागराजला कळलेलं आहे आणि त्यामुळे नागराजने सुमनचा पाठलाग करून सुमनला किडनॅप केलेला आहे आणि तिथेच महिपतपाशी डांबून ठेवलेला आहे. कोणता नवरा इतका नीच असू शकतो की आपल्या स्वतःच्या बायकोला स्वतःच किडनॅप करून ठेवतो? इतकं निर्दयी कसं कुणी अनु असू शकतं? मला खरंच या प्रश्न हाच प्रश्न पडलाय. नवरा, अरे नवरा आहे बायको, नवरा बायकोचं नातं कसं असतं आणि हा नवरा चक्क बायकोला डांबून ठेवलंय, तिला किडनॅप केलंय, बाप रे. आता इकडे मात्र अर्जुन सायलीला शोधत शोधत आता सायलीपर्यंत आलेला आहे आणि आता सायलीच्या काळजीपोटी अर्जुनने तिला मिठीत घेतलेलं आहे आणि तिला म्हणत आहे की सायली, अगं काहीही झालं, मी कितीही तुझ्यावर रागवलो, कितीही चिडलो, तू माझ्यावर कितीही रागवली, कितीही चिडली तरी तू माझ्याशी बोलू नको, परंतु मला सोडून असं जाऊ नकोस गं, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तू जर नाही सापडली ना तर माझं काय होईल तुला कळतंय का? तर सायली आता सुद्धा शहा समजूतदारपणाने सॉरी बोलते आणि मला माफ करा म्हणते. मित्रांनो, खरंच नवरा बायकोचं नातं असंच असतं, थोडे भांडणं, थोडा रुसवा, थोडा फुगवा, परंतु तो काही क्षणापुरताच, नंतर ते दोघे एकत्र येतातच. पण हे चैतन्याची तर वेगळीच मज्जा आहे. तो त्या सायलीला म्हणतो की सायली वहिनी प्लीज तुमच्या या बाळाला माझ्याकडे सोडून नका जात जाऊ, किती पॅनिक होत होतो. तर आता इकडे मात्र सायलीला खूप टेन्शन आलेलं आहे की सुमन काकू नक्की गेल्या कुठे, मी त्यांना शोधायला इकडे आले त्या इकडे सुद्धा नाहीये, मग त्या गेल्या कुठे, त्यांना कोणी किडनॅप तर केलं नसेल ना? परंतु त्यांचा संशय खरा ठरतो, कारण त्यांना खरंच कुणीतरी किडनॅप केलंय. आणि त्यामुळे अर्जुन आता इकडे पोलिसांना फोन करून सांगतो की माझी काकू आत्या ते सुमन किल्लेदार गायब आहे आणि त्यांना गायब करण्याच्या मागे नागराज किल्लेदारचा काय बोलतात ना हात आहे. म्हणजे अर्जुनला कळून चुकलेलं आहे की तिच्या नवऱ्यानेच तिला किडनॅप केलेलं आहे. आणि इकडे रविराज सुद्धा सांगत आहे की मला आता आधीपर्यंत कळाय कळायला नाही, पण आता कळतंय की नागराज माझा स्वतःचा भाऊ माझ्या बहिणीचा किती हाल करायचा, किती मारायचा तिला. मित्रांनो, आता त्यांना कळालेलं आहे हे कुणी केलंय, परंतु ते कसं पोहोचणार नागराजपर्यंत, ते पोहोचतील का, सुमनना सोडवतील का, काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.